सांगलीत उत्तर शिवाजीनगर सर्वोदय शिक्षण मंडळ संचलित शेठ रतिलाल विठ्ठलदास गोसलिया सर्वोदय विद्यालयामध्ये एकोणीसशे बावन्न पासून ते दोन हजार तेवीस पर्यंतच्या स्नेह महामेळाव्याचे चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी दहा वाजता आयोजन करण्यात आलं आहे. तरी सर्वोदयमधील माजी विद्यार्थ्यांनी सहभागी होण्याचे आवाहन शिक्षक संजय पवार सर यांनी केले. या कार्यक्रमाचे अध्यक्षा जयश्रीताई पाटील, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी शिक्षक व खजिनदार सर्वोदय शिक्षण मंडळ टी आर पुजारी हे असणार आहेत. या कार्यक्रमासाठी उपाध्यक्ष, सचिव, संचालक, मुख्याध्यापक सर्वोदय शिक्षण मंडळ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व माजी विद्यार्थी उपस्थित राहणार आहेत. तरी ज्या विद्यार्थ्यांना निरोप मिळालेला नाही त्यांनी हा निरोप समजून यावे असे आवाहन सर्वोदय शाळेचे शिक्षक पवार सर आणि माजी विद्यार्थ्यांच्या वतीने करण्यात आले.
शेठ रतिलाल विठ्ठलदास गोसलिया या शाळेची मी माजी विद्यार्थिनी. माझं नाव प्राध्यापिका सरला कांबळे. मी सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना आवाहन करते की आपल्या शाळेचा माजी विद्यार्थ्यांचा मेळावा दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता आयोजित केलेला आहे. तर सर्वांना आवाहन करते, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी उपस्थिती इथं दर्शवावी आणि हा मेळा सक्सेस करावा.
गोसलिया विद्यालय, सोमटाकी शेजारी वडील कॉलनी या ठिकाणी एकोणीसशे पन्नासपासून स्थापन झालेले. मी श्रीरामहरी मारुती ठोंबरे, एकोणीसशे ब्याऐंशी साली या शाळेचा माजी विद्यार्थी उपस्थित आहे. तर दिनांक चोवीस डिसेंबर एकोणीसशे तेवीस या दिवशी एकोणीसशे पन्नासपासून या शाळेतून अकरावी पास झालेले आणि दहावी पास झालेले माजी विद्यार्थ्यांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर या मेळाव्याला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी शाळेशी संपर्क साधून उपस्थितीत राहावे ही सर्वांच्या वतीने त्यांना विनंती आहे.
शेठ रतिलाल विठ्ठलदास गोसलिया सर्वोदय विद्यालय सांगली या शाळेचा माजी विद्यार्थ्यांचा मेळावा दिनांक चोवीस डिसेंबर सकाळी साडेनऊ वाजता आयोजित केलेला आहे. तरी जास्तीत जास्त शाळेचे माजी विद्यार्थी यांनी उपस्थित राहून मेळाव्याचं नियोजन जोरात करावं असे मी सर्वांना विनंती करीत आहे.
शेठ रतिलाल विठ्ठलदास गोसलिया सर्वोदय विद्यालय सांगली ही सांगली जिल्ह्यातील एक नामांकित शाळा. याची स्थापना एकोणीसशे पन्नास रोजी झालेली आहे. एकोणीसशे पन्नासपासून ते आजपर्यंत या शाळेमध्ये सर्व विद्यार्थी एकत्र करण्याचा प्रयत्न आम्ही आता यावर्षी केलेला आहे. यासाठी बरेचसे विद्यार्थी यामध्ये सहभागी झालेले आहेत. काही बासष्टचे असतील, पासष्टचे असतील, इथूनचे फोन या ठिकाणी येत आहेत आणि आत्ता सध्या असणारे ही सर्व विद्यार्थी एकत्र करून सर्वोदय विद्यालय माजी विद्यार्थी संघ स्थापन करून शाळेच्या विकासासाठी आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत.